नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या देऊळच्या इथला खूप सुंदर असा घरासंदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. पूर्ण Vintage मातीचं घर आहे आपलं हे. 14.5 गुंठ्या Plot मध्ये 1200 स्क्वेअर फीटचं आपलं हे घर आहे. संपूर्ण मातीचं घर आहे, पाण्याचं कनेक्शन आहे, विहीर आहे एक इथे, पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. खूप मोठी मोठी झाडं आहेत आपल्याकडे. नारळाची साधारण 15 एक झाडं आहेत, सुपारीचे 20 एक झाडं आहेत, 5 एक कापूस आंब्याची आहेत, 3-4 फणसाची झाडं आहेत, अशोकाची झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अजून भरपूर सारी सागाची झाडं आहेत, कोकमाची झाडं आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत. एका बाजूने आपल्याकडे व्हाळ वाहतो आणि मेन जाकादेवीपासून फक्त 5 किलोमीटर आणि ह्यांना गणपतीपुळेपासून फक्त 22 किलोमीटर अंतरावरती आपली ही Property आहे. सुंदर वाडी वस्तीमध्ये असलेलं आपले कोकणी घर आहे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, या Property संपूर्ण डिटेल्स घ्या, Property व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही Property विकत घ्या.
खूप सुंदर लोकॅलिटीमध्ये आपलं एक कोकणी घर आहे. हा थ्रू आउट एक साईडने आपला हा Plot ला आपला रोड लागतो. सुंदर 14.5 गुंठ्याचा आपला हा Plot आहे. डाव्या साईडला संपूर्ण वाडी वस्ती आहे इथे वरती आणि हा थ्रू आउट शाळा आहे वरती आपण बघितलं राईट साईडला आणि घर आहेत बाजूला सगळे. रेक्टँगल शेपची जी मोठी बाजू आहे या Plot ची, या मोठ्या बाजूला हा संपूर्ण रोड लागतोय आणि आपण आतमध्ये बघताय की प्लांटेशन, भरपूर सारे प्लांटेशन्स असलेली आपली ही Property आहे. टोटल आपला मेन इंटरनल रोड आहे, तिथनं आपण आतमध्ये आपल्या Plot मध्ये जातो. चारी बाजूने गडग्याचं कंपाऊंड आहे इथे. आतमध्ये सागाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, सुपारी आहे, नारळाची झाडं आहेत. टोटल आंब्याची साधारण 4 ते 5 आंब्याची झाडं आहेत, सुपारीची 20 एक झाडं आहेत, नारळ साधारण 15 एक नारळाची झाडं आहेत, कोकम 4-5 कोकमांची झाडं आहेत इथे आणि अशी मोठी मोठी झाडं आहेत. हे टुरिझमसाठी बेस्ट Property आहे एकदम. ॲग्रो टुरिझम करायची असेल किंवा अजून 2-4 कॉटेजेस बांधून तुम्ही ते टुरिझम करू शकता. आणि हे छोटंसं कोकणी घर जे आपलं आहे, या घरामध्ये तुम्ही छानपैकी ना चांगलं मोठं रेंटल घेऊ शकता, असं हे टुरिझम करू शकतो. थोडंफार याच्यामध्ये जे डागडुगी आहे तेवढं आपल्याला करायला लागेल, थोडंफार लायटिंगचं कनेक्शन्स आपल्याला इथे करायला लागणार आहेत इंटरनल, ते आम्ही प्लॅनप्रमाणे तुम्हाला करून देऊ. प्रॉपर टुरिझमसाठी आपल्याला करता येईल अशी ही Property आहे. संपूर्ण चारी बाजूने कंपाऊंड आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. छान जुनं हेरिटेज म्हणजे Vintage है ना घर आम्ही याला बोलतो, Vintage कोकणी घर आहे. जे जुनं असं मातीचं घर खूप रेअरली आपल्याला मिळू शकेल. समोर अंगण आहे इथे, पुढे साईडला एक अंगण आहे इथे, सगळं बसायला सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे इथे.
जुन्या जुन्या विंडोज आहेत, तुम्ही बघताय, जुन्या रेलिंग्स आहेत. आतमध्ये एंट्री आहे आपल्या घरामध्ये. समोर असं मोठी पडवी आहे ही. इथे मस्त सिटिंग अरेंजमेंट पडवीमध्ये केलं तर खूप सुंदर असं सिटिंग अरेंजमेंट होऊ शकतं. जे कोणी राहायला येतील त्यांच्यासाठी झोपाळा बांधू शकतो वरती. असं हे लोकेशन आहे. हा छोटासा एक रूम आहे. या रूमला आपण लायब्ररी करू शकतो, म्हणजे जे कोणी स्टेला येतील. आणि इथनं तो ही जी विंडो दिसते ही किचनची विंडो आहे, किचन आहे आतमध्ये तिकडे. असं लायब्ररी रूम किंवा असं छोटं काय तुम्हाला प्ले रूम, चेस, कॅरम खेळण्यासाठी टुरिस्टसाठी करायचं असेल किंवा स्वतःसाठी करायचं असेल तरी तुम्ही इथे करू शकता. हे संपूर्ण मातीचं घर आहे आपण बघतो. आतमध्ये हे एक रूम आहे. असे दोन रूम्स इथे आहेत, दोन बेडरूम्स आहेत इथे राईट साईडला आणि लेफ्ट साईडला पण एक असं मोठ्याच्या मोठं रूम आहे. हा पण आपल्याला फॅमिलीसाठी राहण्यासाठी खूप सुंदर आहे, भरपूर मोठा. आणि वरती माळा पण करू शकतो, ठेवलेल्या स्पेस आहे माळ्यासाठी. हे आपलं किचन आहे. किचन थोडंसं आम्ही चेंज केलेलं आहे. किचन इथे ॲक्च्युली चूल पण आहे खालती, आपण बघताय की लेफ्ट साईडला खालती चूल आहे. आणि किचनमध्ये आपल्याला स्टेसाठी किचन म्हणजे किचन प्रॉपर ना आपल्या पाय तसं केलेलं आहे. इथे बाथरूम आहे. बाथरूमचे फिटिंग्स आम्ही थोडं नवीन करायचं म्हणून ठेवलेलं आहे, तर ते त्याप्रमाणे नवीन वस्तू सगळ्या आणून झाल्या, फक्त फिटिंग्स करून घ्यायचे. इथे बाथरूम आहे. इथे पाण्याचं कनेक्शन संपूर्ण प्लॉटमध्ये फिरवलेलं आहे आम्ही इथे. ही बॅकसाईडची पडवी आहे, ती पण मोठीच्या मोठी अशी बॅकसाईडची पडवी आपली या प्रॉपर्टीमध्ये आहे. खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप झालेली आणि खूप सुंदर अशी जुनी अशी ही मातीचं घर आहे. इथे तुम्ही तुमचं टुरिझमसाठी घेऊ शकता.
कशी वाटली तुम्हाला Property? पूर्ण वाडी वस्तीमध्ये आणि असे मोठी मोठी झाडं असलेलं Vintage मातीचं घर आहे संपूर्ण हे. आणि हा Plot 14 14.5 गुंठे पूर्ण NA Plot आहे. हा या प्लॉटची किंमत आम्ही 30 लाख रुपये सांगतोय. स्लाइटली निगोशिएबल नक्की या प्रॉपर्टीची किंमत होणार आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. अशी सुंदर Property आणि असं Vintage house ह्यांना मातीचं घर असं मिळणारच नाही ॲक्च्युली. आणि असं वाडी वस्तीमध्ये असलेलं असं घर मिळणारच नाही. थोडंफार आपल्याला जे दुरुस्ती करायचे आहे ते आम्ही तुम्हाला याच्यामध्ये करून देणार आहोत. या Property नक्की व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही Property विकत घ्या. तुम्ही माझा Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. आणि माझा हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.